आई नवला देवीला आपण तिच्या दरबारात आलोय नाही का? आई नवलादेवी आहे, पावणादेवी आहे, वाघजाई आहे, कालकाई. सर्वांच्या चरणी एक मागणं मागूया की आता हे कलियुग आहे नाही का, आणि या कलियुगात प्रत्येकाला सद्बुद्धी दे, माय मातेला प्रसन्न करून घेऊया. त्याच्यासाठी हा एक गजर गातोय छोटासा. नवलाई पावणाई, नवलाई पावणाई वाघ जाई काली काई, नवलाई पावणाई वाघ जाई काली काई,
नवलाई पावणाई वाघ जाई काली काई, नवलाई पावणाई वाघ जाई काली काई,
हे नवलाई पावणाई वाघ जाई काली काई, नवलाई पावणाई वाघ जाई काली काई,
नवलाई पावणाई वाघ जाई काली काई, नवलाई पावणाई वाघ जाई काली काई.
तूच तारिसी या भक्त जना, हे तूच तारिसी या भक्त जना,
तुझ तारीसी या भक्त जना, तुझ तारीसी या भक्त जना,
हे तूच तारिसी या भक्त जना, तूच तारिसी या भक्त जना,
तुझ तारीसी या भक्त जना, तुझ तारीसी या भक्त जना.
माते मंदिरी, हे माते मंदिरी तुझ्या ग दर्शना, हे माते मंदिरी तुझ्या ग दर्शना, येऊनी गजर गाऊ हरी भजना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना, माते मंदिरी तुझ्या ग दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजन. हे नवलाई पावणाई वाघ जाई काली काई,
नवलाई पावणाई वाघ जाई काली काई,
तूच तारिसी या भक्त जना, तूच तारिसी या भक्त जना, माते मंदिरी तुझ्या ग दर्शना येऊनी गजर गाऊ हरी जना. माते मंदिरी
तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
माणुसकीचा धर्म हा मोठा, आई नाही कुणा त्याची चाड.
आई नाही कुणा त्याची चाड, आई नाही कुणा त्याची चाड,
माणुसकीचा धर्म हा मोठा, आई नाही कुणा त्याची चाड.
आई नाही कुणा त्याची चाड, आई नाही कुणा त्याची चाड.
आई बापाची सेवा न करी नित्य नशिबी त्यांच्या परवड.
नित्य नशिबी त्यांच्या परवड, नित्य नशिबी त्यांच्या परवड.
आता बघा, आपल्याकडे हा प्रकार नाहीये, वृद्धाश्रम हा प्रकार आपल्याकडे नाहीये, पण ज्या ज्या ठिकाणी ही जी अवस्था आहे, किती भयंकर, किती वाईट अवस्था आहे लक्षात घ्या. ज्या आई बापाने आपल्या मुलाला घडवलं, अगदी लहानाचं मोठं केलं, त्याचे हात आपल्या तोंडापर्यंत पोचवले, त्याला कमवायची अक्कल दिली, शिस्त दिली, त्या आई बापाला आज आपण ऐकतोय, वृत्तपत्रांमध्ये वाचतोय, यूट्यूबच्या माध्यमातून बघतोय, बातम्यांमध्ये बघतोय की मुलगा बाहेर अमेरिकेत आहे, कुवैतला आहे आणि बाप, आई बाप कुठे आहे तर वृद्धाश्रमामध्ये आहे. माय माऊलीला तेवढीच एक विनंती करतोय की ज्या मा माय माऊलीने, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, खरंच आपल्याकडे मला तर अभिमान वाटतोय, माझ्या रत्नागिरीच्याच, रत्नागिरी जिल्ह्याचाच नव्हे तर संपूर्ण आपल्या कोकण पट्ट्याचा अभिमान वाटतोय की हा प्रकार तरी आपल्याकडे अजून तेवढासा नाही आहे. असेल कदाचित एखाद्याच्या मनात वाईट, पण बापाबद्दल एवढी दुरावस्था कोणाकडे दिसत नाहीये. म्हणून सांगतोय, ज्या आईबापाने आपल्याला इथपर्यंत पोचवलं, आपण त्यांचे ऋण कधीच विसरू शकत नाही. मला माझ्या गुरुजींनी या क्षेत्रामध्ये इथपर्यंत आणलं, मी त्यांचे ऋण कधीच विसरू शकत नाही, कारण माझी ओळख तुमच्यापर्यंत झालीच नसती. केवळ त्यांचं नाव आहे. जसं माझ्या आई वडिलांचं नाव आहे तसं माझ्या गुरुजींचं सुद्धा एवढं नाव आहे की तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकलो. आणि तेवढंच मागणं माझ्या मायमाऊलीकडे मागतोय की असं वाईट बुद्धी, वाईट विचार मायमाऊली कोणाच्या मनात येऊ देऊ नकोस म्हणून सांगतोय. आई बापाची सेवन करी नित्य नशिबी त्यांच्या परवड.
त्यांच्या परवड, नित्यानंदी त्यांचा परवड.
ए भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी, भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी,
भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी, भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी,
भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी, भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी.
भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी, भाऊ झाला वैरी पाहुण्यांचा हो कैवारी.
कुणा दुःख कुणा होती यातना, हे कुणा दुःख कुणा होती यातना.
माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी,
गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
घराघरात भावा भावात चाले इस्टेटीसाठी हो वाद,
इस्टेटीसाठी हो वाद, चाले इस्टेटीसाठी हो वाद,
घराघरात भावा भावात चाले इस्टेटीसाठी हो वाद.
इस्टेटीसाठी हो वाद, चाले इस्टेटीसाठी हो वाद.
पैशासाठी नाती तोडी जनी तोची खरा अपराध,
तोची खरा अपराध, जनी तोची खरा अपराध,
हे पैशासाठी नाती तोडी जनी तोची खरा अपराध,
तोची खरा अपराध, जनी तोची खरा अपराध.
एकीचे जे बळ कोण करील का छळ, एकीचे जे बळ कोण करील का छळ,
एकीचे जे बळ कोण करील का छळ, एकीचे जे बळ कोण करील का छळ,
हे एकीचे जे बळ कोण करील का छळ. मनी पाप नको दुष्ट वासना, हे मनी पाप नको दुष्ट वासना.
माझे मंदिरी तुझ्या दर्शना
येऊनी गजर गाऊ हरी
भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
दारू गुटखा जुगार मटका याची लागे कलियुगी ओढ.
लागे कलियुगी ओढ, याची लागे कलियुगी ओढ,
हे दारू गुटखा जुगार मटका याची लागे कलियुगी ओढ.
याची लागे कलियुगी ओढ, याची लागे कलियुगी ओढ.
भजन कीर्तन नावडे तया नित्य विषयी गाण्याची आवड.
नित्य विषयी गाण्याची आवड, नित्य विषयी गाण्याची आवड,
हे भजन कीर्तन नावडे तया नित्य विषयी गाण्याची आवड.
नित्य विषयी गाण्याची आवड, नित्य विषयी गाण्याची आवड.
बघा, ज्या ठिकाणी परमार्थ चालतो, सत्संग चालतो, त्या ठिकाणी त्याच पद्धतीचे भाविक येऊन बसणार, नाही का? आपल्याकडे सुद्धा हर तऱ्हेचे लोक असतात. कोणाला काय आवडेल सांगू नाही शकत. बाबू मेस्त्री बरोबर, बरोबर ना बुवा? कोणाला काय आवडेल सांगू नाही शकत. आपण जर म्हणायला गेलो अरे माय माऊलीने सांगितलंय हे व्यसन करू नका, तर आपल्यालाच लोक सांगतील, कारण तेवढंच वाचलेलं असेल, तेवढंच ऐकलेलं असतं. काय दारू पियायची देवी भवानी, नाही का? आपण सांगायला गेलो तर आपण येड्यात ठरू. पण ज्या ठिकाणी, म्हणजे त्याही कलाकारांना आपण वाईट नाही म्हणत, पण ज्या ठिकाणी तमाशा चाललेला असेल, एखादी नर्तकी नाचत असेल, तर त्या ठिकाणी किती रसिक असतील, प्रेक्षक असतील, त्या पद्धतीचे लक्षात घ्या. पण सत्संग ज्या ठिकाणी, भगवंताचं नाम ज्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाने हजर राहिलंच पाहिजे. कारण जरी बोलणाऱ्याने किती भगवंताचं नाम घेतलं तरी श्रवण भक्ती ही सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे आणि ती श्रवण भक्ती हीच प्रत्येकाने अवलंबली पाहिजे, नाही का? आपल्या प्रत्येकाच्या घरात सत्यनारायणाची महापूजा होतच असते. किती जण ती पोथी ऐकायला बसतात? ब्राह्मण पुरोहित वाचतात पोथी, किती जण ऐकायला बसतात?
पूजा करणारा बिचारे दोघे नवरा बायको जोडपं सत्यनारायणाची पूजा करत असतात. ब्राह्मण सांगतात त्याप्रमाणे फूल घाल म्हटल्यानंतर फूल घालतात, अक्षता घाला म्हटल्यानंतर अक्षता घालतात. पण त्या पोथी ऐकताना किती जण पुढ्यात असतात हा संशोधनाचा भाग आहे, नाही का? संत कान्होपात्रा देखील एका वेश्येची मुलगी होती, लक्षात घ्या. पण तिला सुद्धा भगवंताच्या नामाची आवड झाली, पांडुरंगाच्या नामाची आवड झाली आणि तिने बाकी सगळं आईला सांगितलं आणि ते सगळं सोडलं आणि भगवंताच्या चरणाजवळ लीन झाली. म्हणून सांगतोय, सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर भगवंताचं नाम. म्हणून प्रत्येकाने नाम मुखात घेतलं पाहिजे. दारू गुटखा जुगार मटका याची लागे कलियुगी ओढ.
लागे कलियुगी ओढ, याची लागे कलियुगी ओढ.
हे भजन कीर्तन नावडे तया नित्य विषयी गाण्याची आवड.
विषयी गाण्याची आवड, नित्य विषयी गाण्याची आवड.
हे दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी, दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी,
दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी, दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी,
दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी, दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी,
दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी, दान ज्याचे करी कृपा देवीची त्यावरी.
वंदी संतोष नवलाई चरणा, वंदी संतोष नवलाई चरणा.
माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
हे नवलाई पावणाई वाघजाई काली काई,
नवलाई पावणाई वाघजाई कालिकाई,
तूच तारीसी या भक्त जना.
तुझ तारीसी या भक्तना.
माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गावरी भजना. माते मंदिरी.
तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.
धन्यवाद.